आणि मुख्याधिकारी, हे सुरू आहे आपलं परिषद वर्कशॉप आणि याला मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असलेले आपले राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आमच्या माधुरीताई मिसाळ राज्यमंत्री, अतिरिक्त मुख्य सचिव नगरविकास एक असीम गुप्ताजी, प्रधान सचिव नगरविकास गोविंदराजजी, आता मगाशी नवीन सोनानी या ठिकाणी मनोगत व्यक्त केलं, श्रीकर परदेशी आहेत, सर्व महापालिकेचे आयुक्त, अतिरिक्त आयुक्त आणि मुख्याधिकारी, शहर अभियंता, सर्व मान्यवर, मी याच्या कार्यशाळेमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो, मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो आणि मुख्यमंत्री महोदयांना देखील मनापासून धन्यवाद देतो आणि त्यांचंही अभिनंदन करतो, कारण त्यांनी एक शंभर दिवसाचा आपला कृती आराखडा त्यांच्या संकल्पनेतून जाहीर केला. त्याला देखील आपण सगळ्यांनीच उत्स्फूर्तपणे प्रत्येक विभागाने प्राधान्य दिलं. त्यानंतर आपला दीडशे दिवसाचा एक कृती आराखडा या ठिकाणी जाहीर केला आणि त्यामध्ये देखील अगोदरच्या याच्यामध्ये आपले सप्तसूत्री कार्यक्रम होते, नंतर आपले दहा कलमी कार्यक्रम झाले. त्यामध्ये खऱ्या अर्थाने विकसित महाराष्ट्र, ई गव्हर्नन्स, सेवाविषयक प्रशासकीय सुधारणा, वेबसाईट असेल, ईज ऑफ लिव्हिंग असेल, स्वच्छता असेल, तक्रारींचं तात्काळ निवारण असेल, त्याचबरोबर कार्यालयातील सोयीसुविधा असतील, इन्व्हेस्टमेंट प्रमोशन असेल आणि फील्ड व्हिजिट असेल आणि इतरही आपल्याला अनेक गोष्टी त्यामध्ये करायच्या आहेत. आणि आज आपण हे वर्कशॉप घेतलं आहे, आज आणि उद्या, यामध्ये देखील माधुरीताई म्हणाल्या की हे एक चांगली संकल्पना आहे. खरं म्हणजे आपण नेहमी एक दुसऱ्याला कामानिमित्त फोनवरून भेटतो, तुम्ही येऊन भेटता, परंतु प्रत्यक्ष जेव्हा आपण वेगवेगळ्या ग्रुपशी चर्चा करतो आणि प्रत्यक्ष जे समजून घेतो आपण त्यांच्या अडचणी, इकडून तर आम्ही बोलत असतो हे काम करा ते काम करा, परंतु आपल्या अडचणी देखील त्या कॉर्पोरेशनच्या असतील, काउन्सिलच्या असतील, ह्या समजून घेण्यासाठी आणि त्याला सोल्युशन देण्यासाठी हे वर्कशॉप अतिशय मार्गदर्शक ठरणार आहे. आणि म्हणून मुख्यमंत्री महोदयांची जी संकल्पना आहे की आपल्या महाराष्ट्राला जसं आदरणीय प्रधानमंत्री महोदयांचं विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीस, तसं आपलं देखील आपण काल बैठक झाली दोन हजार सत्तेचाळीस, मग आपल्या तेव्हा आपल्या देशाला शंभर वर्ष होत आहेत आणि दोन हजार पस्तीसमध्ये आपल्या राज्याला पंच्याहत्तर वर्ष होत आहेत आणि आपलं सरकार दोन हजार एकोणतीसपर्यंत म्हणजे आपलं टेन्युअर जे आहे. आणि यामध्ये जे काही आपण कार्यक्रम घेणार आहोत, जे आपण या राज्याच्या विकासासाठी जे प्रकल्प हाती घेणार, जे योजना आपण हाती घेणार आणि त्यामध्ये महापालिका नगरपालिका यांचा महत्त्वाचा रोल आहे, महत्त्वाचा वाटा आहे. कारण शेवटी सर्वसामान्य माणसाशी डे टू डे आपण भेटत असता आणि सर्व शहरांचा समतोल विकास झाला पाहिजे आणि समानता आली पाहिजे. कारण मुंबईकडे मुंबई महापालिका आर्थिकदृष्ट्या सक्षम आहे, इतर महापालिका काही सक्षम असतील, परंतु ज्यांच्याकडे काही अडचणी आहेत त्या देखील आपण सोडवल्या पाहिजे, तर खऱ्या अर्थाने आपल्या राज्याचा समतोल विकास होऊ शकतो, विषमता राहणार नाही, असमतोल राहणार नाही. आणि म्हणूनच मुख्यमंत्री महोदयांनी ही जी संकल्पना मांडली थेट आपल्याला भेटण्याची, त्याबद्दल मी त्यांचं मनापासून अभिनंदन पुन्हा एकदा करतो आणि त्यांना धन्यवाद देतो. खऱ्या अर्थाने आज आपण भेटल्यानंतर अनेक चर्चा झाल्या आणि त्यामधून आपल्या अडचणी देखील आपण आमच्यासमोर मांडल्या. असीम गुप्ताजी म्हणाले की आपण फक्त काही बाकी काही ग्रँट मागू नका, आम्ही लोन देऊ. पण आता इथं मुख्यमंत्री महोदय स्वतः आहेत, नगरविकास मंत्री आहेत, त्यामुळे तुम्हाला असं म्हणून त्यांचं डिमॉरलाइज तुम्ही करू नका. शेवटी आपण त्यांच्याकडून काही अपेक्षा करतो तर आपल्याला काही त्यांना द्यावं लागेल. गिव्ह अँड टेक हे नेहमीच आपल्या याच्यामध्ये चालत असतं. त्यामुळे खऱ्या अर्थाने आपल्याला ज्या अडचणी सोडवल्या पाहिजे त्या सोडवल्याच पाहिजेत, तरच आपला हा जो काही गाडा आहे, आपले हे शहराचा विकास आहे आणि नगरपालिकांचा विकास आहे तो नक्की होईल. खरं म्हणजे मगाशी आपण म्हणाले की हे आपण आता जे प्रशासक आहेत, प्रशासक म्हणजे आता काही तुमच्यावर कुणाचं लोकप्रतिनिधींचं काही बंधन नाही आहे. म्हणजे बंधन म्हणजे लोकप्रतिनिधी पण चांगलं काम करतात, परंतु आता तुम्हाला निर्णय घ्यायचे खूप अधिकार आहेत. आणि म्हणून मागचे अडीच तीन वर्ष जे आपण निर्णय घेतले आणि सरकारची जी काही प्रतिमा आपण लोकांमध्ये पोचवली की पॉझिटिव्ह आणि प्रॅक्टिकल, कारण शासन आपल्या दारी तुम्हीच हे केलं, यशस्वी केलं. लोकांना आपण सुविधा दिल्या, लाभ लाभार्थी पूर्वी पण होते, लाभही होते, परंतु कटकट नको म्हणून ते सोडून द्यायचे. पण आम्ही तिघं पण त्या ठिकाणी जायचो, त्या ठिकाणी एका छताखाली त्यांना सगळे लाभ देण्याचं आणि त्यामध्ये देखील कॉम्पिटिशन होती सगळ्यांची आणि त्यामुळेच ते सक्सेस झालं. आणि म्हणून आज जे प्रशासक म्हणून आपण काम केलं आहे आणि आपण चांगलं इंटेन्शन ठेवून आपण निर्णय घेतलेत, लोकांच्या हिताचे निर्णय. आपल्याला माहीत आहे आपलं सरकार लोकाभिमुख आहे, सर्वसामान्यांना न्याय देणारं सरकार आहे. म्हणून तर अडीच वर्षात आम्ही टीम म्हणून काम केलं आणि भरपूर काम केलं आणि त्यामुळेच पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने पुन्हा आपल्याला महायुतीचं सरकार या ठिकाणी लोकांनी लँडस्लाईड मॅन्डेट दिलं. आणि आज देवेंद्रजी इकडे आहेत मुख्यमंत्री म्हणून, आम्ही टीम म्हणून काम करतोय. ज्या वेगाने आम्ही अडीच वर्ष काम केलं त्याच्या आणखी दुप्पट तिप्पट चौपट वेगाने आपल्याला काम करायचं आहे, कारण लोकांची जी काय अपेक्षा आहे, आता जबाबदारी आपली आणखी वाढलेली आहे. त्यामुळे जे तुम्ही निर्णय घेतलेत ते निर्णय लोकहिताचे निर्णय आपण घेतलेले आहेत. आणि आसिमजी काही काळजी करू नका, हे चांगलं इंटेन्शन ठेवून लोकांच्या हिताचे जे निर्णय यांनी घेतलेले आहेत आणि कुठं काय उद्या बॉडी आली आणि सा लोकप्रतिनिधी आले आणि यांना कुठं धरायचा प्रयत्न केला तर आम्ही दोघंही यांच्या मागे उभे आहोत. कारण शेवटी जो काय निर्णय घेतला आहे तो लोकहितासाठी, शहराच्या विकासासाठी घेतलेला आहे. त्यामुळे नक्कीच या ठिकाणी आपण चांगलं काम केलेलं आहे, यापुढेही कराल, पुढे आपल्या निवडणुका होतील त्यामध्ये देखील तुमचा कामाचा लेखाजोखा नक्की आम्हाला कामी येणार आहे. आणि म्हणून पूर्वी महापालिका म्हणजे नगरपालिका म्हणजे फक्त वॉटर गटर मीटर एवढ्यापुरतं मर्यादित आपण समजायचो, पण आता तसं नाही आहे. वेगवेगळे आराखडे मंजूर करणं, नागरिकांच्या सुवि सोयीसुविधांसाठी तरतुदी करणं एवढ्यापुरतं आपण मर्यादित आता राहिलेलो नाही. त्यामुळे खरं म्हणजे शहरीकरणाचा वेग जो आहे प्रचंड वाढतो आहे, नागरीकरण वाढतं आहे, पन्नास टक्केपेक्षा आपण पुढं जातो आहे, त्यामुळे आपल्यावर भार आहे. आणि ह्या सगळ्या सोयीसुविधा देणं ग्रामीण भागाकडून मोठ्या प्रमाणाकडे मोठ्या प्रमाणावर शहराकडे लोक स्थलांतर करतायत आणि जेवढी शहरं वाढतात त्यावेळी तेवढा त्याचं मॅनेजमेंट आहे, पाणी आहे, रस्ते आहे, दिवाबत्ती आहे, मलनिस्सारण योजना आहे, अम्युनिटी आहे, सगळं आहे. हे आपल्याला द्यायलाच लागेल त्यांना. आणि म्हणून यासाठी आपल्या सगळ्यांची जबाबदारी देखील वाढलेली आहे. आणि खऱ्या अर्थाने सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट असेल, पाणी पुरवठा योजना असेल, आपण नगरोत्थान आहे, अमृतमधून हे सगळं करत असतो. आपले आदरणीय प्रधानमंत्री मोदीजी, केंद्र सरकार देखील आपल्याला त्यामध्ये मदत करते आहे. आणि त्यामध्ये खऱ्या अर्थाने दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार जवळपास पाच कोटीपेक्षा जास्त लोकांचं वास्तव्य शहरामध्ये आहे.
आणि आपल्याला खऱ्या अर्थाने आव्हान आहे. नगर महापालिका एकोणतीस आहेत, नगरपालिका तीनशे चौऱ्याण्णववर आहेत आणि जवळपास आता शंभर गावं जी आहेत नागरीकरणाच्या उंबरठ्यावर आहेत. त्यामुळे हे सगळं जे आहे हे याच्यावर देखील विचारमंथन होईल, चर्चा होईल आणि याच्यातून नक्की काहीतरी चांगलं या ठिकाणी येईल. आणि म्हणूनच या सगळ्याच बाबीमध्ये, ह्या सगळ्या आव्हानात्मक बाबी आहेत, त्याला आपल्याला पार करायचं आहे. आणि म्हणून नगरविकास मंत्री असताना मी देखील, आणि मुख्यमंत्री होते दोन हजार चौदा ते एकोणीस, त्यावेळेस नगरविकास खातं त्यांच्याकडे होतं, त्यांनी देखील नगरविकास मंत्री म्हणून अनेक निर्णय नगरविकास खात्याच्या माध्यमातून घेतलं. आणि मी जेव्हा नगरविकास मंत्री होतो त्याही वेळेस लोकांशी बोलून आपण चर्चा करून U D C P R केला. आणि U D C P R केला त्यावेळेस काही लोक खूप म्हणाले की या ठिकाणी एफ एस आय वाढवला, हे वाढवलं, ते वाढवलं, परंतु खऱ्या अर्थाने एफ एस आय वाढवल्यामुळे किंबहुना पूर्वी डेव्हलपर एक इंच इंच लढायचे, काय त्याला म्हणतो असीमजी, फ्लॉवर बेड, स्टेअरकेस आणि काय कबड. पण आता आपण पी लाईन आखून दिल्यामुळे त्यांना आपण शेवटी आपला उद्देश काय होता की एंड युजर जो आपला आहे ग्राहक, त्याला फायदा झाला पाहिजे. आणि म्हणून आज आपण त्यांना फायदा देतो. आणि शेवटी घर मिळालं तर कशाला कोण नवीन झोपडपट्टी बनवेल, या झोपडपट्ट्या देखील ज्या आहेत नवीन होणं थांबेल. आणि या ठिकाणी आपल्याला या आपल्या राज्याला एक जे आपण डोकं डोळ्यासमोर एक नियोजित शहर जे ठेवतो त्यामध्ये देखील आपल्याला बकालपणा निघून जाईल आणि अतिशय नीटनेटकी शहरं या ठिकाणी होतील. मगाशी माधुरीताई म्हणाल्या की एस आर एच्या बाबतीमध्ये देखील, तर आपल्याला एस आर एमध्ये देखील आपण अनेक निर्णय घेतले. एस आर ए पुनर्विकास लवकर झाला पाहिजे, त्यासाठी आपण धोकादायक इमारती, मुख्यमंत्री महोदयांना माहीत आहे की आपण क्लस्टरचं योजना कधीपासून आपण मागे लागलो त्याला, आणि त्याला क्लस्टर आज आपण त्याला मूर्तरूप दिलं. आज क्लस्टर डेव्हलपमेंट ठाण्यामध्ये सुरू झाली आहे, मुंबईमध्ये एस आर एची क्लस्टर योजना सुरू झाली आहे. आणि आपण हे डेव्हलपर जे हे सर्व योजनांना वेळ लावत होते, तिथं ठाण्याचे आयुक्त बसलेले आहेत दोन्ही पण, हे पण होते हे पण होते, आणि सौरभजी पण होते आणि बिपिन पण होते. आणि आपण क्लस्टर दे जे आपण एस आर एच्या माध्यमातूनच करतो किंवा म्हाडाच्या माध्यमातून करतो, एवढ्यापुरतं मर्यादित न राहता आपण ठाण्यामध्ये महापालिका आणि सिडको मिळून करतोय. आता मुंबईमध्ये एस आर ए आणि M M R D A मिळून करते आहे. त्यामुळे स्लम फ्री सिटी करायची असेल किंवा आपल्याला धोकादायक इमारतींचा पुनर्विकास करायचा असेल तर आम्ही निर्णय घेतला, आम्ही देवेंद्रजी, आम्ही तिघांनी पण, की बाबा आपण हे जे काही म्हाडा आहे, एस आर ए याच्याबरोबर आपण सिडको असेल, एम एम आर डी आहे, बी एम सी आहे, M M I D C आहे, M S R D C आहे, महाप्रीत आहे, ज्या आपल्या शासकीय संस्था आहेत यांच्यावर लोकांना विश्वास असतो आणि त्यामुळे त्याचं मग फंड रेजिंग असेल, जे जे काही असेल त्या सगळ्या गोष्टी आपल्याला करता येतात. आणि म्हणून हा जो काही पुढे भविष्यामध्ये जे नवीन झोपडपट्ट्या कुठे होता कामा नयेत, नवीन अधिक अनधिकृत बांधकामं होता कामा नयेत, याच्यावर देखील आपण आयुक्त मुख्याधिकाऱ्यांनी लक्ष ठेवलं पाहिजे बिलकुल. कारण शेवटी आपल्याला आता हे जे काय आहे हे आपण पुनर्विकास प्रकल्पाच्या माध्यमातून या शहरांना एक नीटनेटकापणा या ठिकाणी आणण्याचा प्रयत्न करतोय. कारण क्लस्टरमध्ये आपण स्टँड अलोन बिल्डिंग बांधली तर काही आपण त्यांना ॲम्युनिटी देऊ शकत नाही, पण क्लस्टरमध्ये आपण त्यांना गार्डन देऊ शकतो, मैदान देऊ शकतो, ॲम्युनिटी देऊ शकतो, सगळं देऊ शकतो. कारण एक समूह विकास जेव्हा करतो हा देखील मोठा निर्णय आपल्या सरकारने घेतलेला आहे. आणि म्हणूनच आज अनेक अनेक लोकांना मी मला जे आज आमची बैठक झाली मुख्यमंत्री महोदय, त्या सगळ्यांना सांगितलं की आपण फील्डवर गेलं पाहिजे. फील्ड व्हिजिट महत्त्वाची आहे. डोळ्याने आपण जेव्हा बघतो त्यावेळेस देखील, आता आम्ही तिघंही फिरलो ना, आम्ही फील्डवर गेलो, लोकांमध्ये गेलो, तेव्हाच आपल्याला समजतं की काय आहे ते. आणि तुम्ही जसं असीम कुमार म्हणाले, तुम्ही तुमच्याकडे एकदम फ्रीडम, स्वातंत्र्य होतं. खरं म्हणजे एक प्रकारचं तुमच्याकडे एक अधिकार होता, अधिकार आहे अजून. त्यामुळे तुम्ही गेल्यानंतर इतर जे काही अधिकारी आहेत, इंजिनियर आहेत, श अभि शहर विकास विभागाचे लोक आहेत, रस्त्यावर काम करणारे, रस्ते बांधणारे लोक, आपले कॉन्ट्रॅक्टर आहेत, या सगळ्यांवर एक प्रकारचं म्हणजे एक त्याला म्हणतो आपण की त्यांच्यावर नाही म्हटलं तरी एक प्रकारचं बंधन येतं की आपल्याला हे वेळेत काम करायचं आहे, क्वालिटी काम करायचं आहे. आणि शेवटी आपण पैसे तर देतोच त्यांना, शेवटी क्वालिटी काम करून घेणं, वेळेत काम करून घेणं अधिकाऱ्यांचं काम आहे. मग जर काम पैसे देऊन काम खराब झालं तर विरोधी पक्षाच्या हातामध्ये आहे तर कोलीत मिळतं आणि मग ते शासनाला धारेवर धरत असतात, आरोप करत असतात. आणि म्हणून आपण फील्डवर गेलं पाहिजे, आपले अधिकारी फील्ड व्हिजिट केली पाहिजे. मी एक महिन्यातून एकदा तरी मी म्हणालो जे आपले महत्त्वाचे प्रकल्प आहेत यांना व्हिजिट केलीच पाहिजे आणि त्याच्यावर आपला देखरेख पाहिजे. आणि इतर ज्या महापालिका नगरपालिकाने काय काय इनोव्हेटिव्ह केलं आहे ते थोडं आपण आयडिया घेतल्या पाहिजे, त्यांच्याकडून मार्गदर्शन घ्यायला काय कमीपणाचं काय वाटण्याचं कारण नाही. कारण काही महापालिकांनी काही नगरपालिकांनी चांगलं काम केलं आहे. मग सॉलिड वेस्ट मॅनेजमेंटमध्ये असेल, पाणी पुरवठामध्ये असेल, मलनिस्सारण असेल किंवा ॲम्युनिटी डेव्हलपमेंट असेल. इथं सौरभजी बसलेले आहेत, सौरभ राव आहेत, बिपिन कुमार आहेत, त्यांच्या अगोदर पण जे आयुक्त होते मुख्यमंत्री महोदय, कन्स्ट्रक्शन टी डी आरमध्ये आपण काशीनाथ घाणेकर नाट्यगृह बांधलं, सेंट्रल पार्क बांधलं, पार्किंग प्लाझा बांधलं, जिम्नॅशियम सेंटर बांधलं, असे अनेक प्रकल्प, वीस पंचवीस प्रकल्प बांधले. त्यामुळे मी या लोकांना पण सांगितलं आपल्याकडे पैसे नाहीत म्हणून आपण हातावर हात बांधून धरण्याचं गरज नाही. त्यामध्ये कन्स्ट्रक्शन टी डी आरमधून किंबहुना काही आपले बी ओ टी मॉडेल आहेत, पी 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 मॉडेल आहे, या मॉडेलचा आणि आसिमजींना मी सांगितलं कन्स्ट्रक्शन टी डी आर सगळीकडे ते त्याच्यामध्ये तो जो काही रेट असतो कन्स्ट्रक्शन टी डी आरचा, काय म्हणतात त्याला, पोटेन्शियल असतं, ते सगळीकडे सारखं नसतं. त्यामुळे त्याचा देखील आपण विचार केला पाहिजे की इथं कन्स्ट्रक्शन टी डी आरमधून ॲम्युनिटी आपण उभी केली तर जिथं पोटेन्शियल आहे तिथे आपल्याला ते वापरता येतो का, याच्यावर देखील आपण थोडं अभ्यास केला पाहिजे. आणि म्हणूनच या ठिकाणी आपल्याला सर्वांसाठी घरं हे आदरणीय प्रधानमंत्री महोदयांचं जे काही स्वप्न आहे यामध्ये देखील आपल्याला शासन म्हणून पुढाकार घेऊन आपल्याला मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी काम केलं पाहिजे. आणि आपण शहराचा विकास करत असताना काही गोष्टी ज्या लक्षात आपण ठेवल्या पाहिजेत की आता झालं ते आपल्याला कसं बसवायचं आहे नियमामध्ये, पण यापुढे बिलकुल एक इंच देखील अतिक्रमण होता कामा नये, झोपडपट्ट्या होता कामा नये, याच्यावर पूर्ण फोकस हा तुमचा असला पाहिजे. आणि म्हणूनच या ठिकाणी आपण जी नवीन नियमावली केलेली आहे ह्या नियमा नियमावलीत देखील यू डी सी पी आरमध्ये अनेक गोष्टी आपण त्याच्यामध्ये हे केल्या. म्हाडामध्ये देखील आपण नगर विकासच्या माध्यमातून एस आर एमध्ये देखील आपण अनेक बदल घडवलेले आहेत. जेव्हा दोन हजार चौदा ते एकोणीस देवेंद्रजी मुख्यमंत्री होते त्याही वेळेस आपण अनेक बदल घडवले, परंतु त्यानंतर अडीच वर्ष मागची आपली जी आपलं सरकार नव्हतं त्यावेळेस थोडे म्हणजे आपल्याला विकासाचं विजन ज्याच्याकडे असतं तो पुढे जातो, विकास करतो शहरात. आणि आपलं काय पर्सनल कोणाचं काय एजेंडा नव्हताच, शेवटी शहर विकास म्हणून. पण नंतर आपलं महायुतीचं सरकार आल्यानंतर जे काय अडथळे होते, जे काय स्पीड ब्रेकर होते ते आपण काढून टाकले आणि विकासाला मोठ्या प्रमाणावर चालना दिली, विकासाला चालना दिली, लोकाभिमुख कल्याणकारी योजनाही केल्या. आणि म्हणून खऱ्या अर्थाने आपण महापालिका आणि नगरपालिका ज्या आहेत हे खऱ्या अर्थाने आपलं एक श राज्याचं एक जी काय प्रतिमा बरी वाईट निर्माण करण्याचं एक माध्यम आहे. आणि म्हणून तुम्ही जेवढं काम कराल तेवढं आपण आपल्या सरकारचं जे काही काम आहे आणि सरकारची प्रतिमा जी आहे ही लोकांच्या परसेप्शन जे आहे हे लोकांमध्ये चांगलं वाईट घडवण्याची क्षमता आपल्याकडे आहे. आणि म्हणूनच ॲम्युनिटीचं तर मी सांगितलेलं आहे. आणि यामध्ये आज आपण ए आयचा वापर करून आता अनेक लोक करतायत. आज मुख्यमंत्री महोदय देखील कालची जी आमची बैठक झाली त्या बैठकीमध्ये देखील आपण ट्वेंटी फोर्टी सेवन, दोन हजार पस्तीस, दोन हजार एकोणतीसचं विजन जे आहे, शेवटी विजन ठेवूनच आपल्याला काम करायला लागेल, आपल्याला टार्गेट ओरिएंटेडच काम करायला लागेल, तरच आपण वेळेमध्ये करू शकतो. शंभर दिवसाचं आपल्याला चांगलं फलित आहे, दीडशे दिवसाचं आपल्याला आता येईल चांगलं पुढे, आणि हे आपली निरंतर प्रक्रिया आपण सुरू ठेवणार आहोत. आणि म्हणून या ठिकाणी आज जे मी काही लोकांना सांगितलं की इतर शहरांमध्ये आपण काय केलं आहे ते पहा, आणि छोट्या छोट्या गोष्टी आहेत. काही आपले लोक आपल्या युनिफाईड डी सी पी आरमध्ये आपण कन्स्ट्रक्शन टी डी आर दिला आहे, काही बी ओ टी आहे, पी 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 मॉडेल आहे, काही आपल्याबरोबर एम सी एच आहे, क्रेडाई, नरेडको हे लोक पण आपल्याला मदत करतात शहराच्या सौंदर्य ब्युटिफिकेशनसाठी. या अशा लोकांना आपण घेतलं पाहिजे, त्यांची देखील मदत घेतली पाहिजे. आणि छोट्या छोट्या गोष्टी आहेत आणि काही देखील आपण जसं आपण आयकॉनिक बिल्डिंगचं आपण एक हे करतोय, आयकॉनिक बिल्डिंग बांधायला थोडा खर्च जास्त येतो, पण आसिमजींना मी सांगितलं त्यांना इन्सेंटिव्ह द्या. इन्सेंटिव्ह दिल्यानंतर काय अगोदर होते पण त्यानंतर ते खर्चामुळे कोणी काम करत नव्हतं. मग दहा पाच बिल्डिंग बांधल्या तर एक तरी आयकॉनिक बिल्डिंग बांधली पाहिजे. अशा प्रकारचं आपण याच्यामध्ये न युनिफाईड डी सी पी आरमध्ये किंबहुना आता त्यांना इन्सेंटिव्ह देण्याचा जो जो देखील विषय आहे तो देखील आपण करतो. काही लोक आता सॉलिड वेस्ट मॅनेजमेंटमधून मुख्यमंत्री महोदयांचं देखील विजन आहे की वेस्ट टू एनर्जी असेल, वेस्ट टू कंपोस्टिंग असेल, बायोमायनिंग असेल, इतर जे काही पर्याय जे आहेत ते आपण काही पेलेट्स बनवतो, काही आणखी काही काही जे आपण कचऱ्यापासून बनवतो, ह्या सगळ्यावर आपल्याला आता फक्त आपल्याला कचरा डम्पिंग करता येणार नाही. आता आपल्याला त्याच्यावर प्रक्रिया करूनच आपल्याला पुढं जावं लागेल. शेवटी या लोकांच्या आरोग्याचं लँड फिलिंग फक्त आपल्याला आता हा पर्याय राहिलेला नाही. आणि म्हणूनच एक दोन्हीकडे आपल्याला एक अमृतमधून आपण अनेक योजना केल्या. मगाशी अनेक लोकांनी अमृतच्या पाणीपुरवठा योजनेच्याबद्दल देखील आपण या ठिकाणी सांगितलं. सांडपाणी जे आहे एस टी पीच्या माध्यमातून देखील आपण एस टी पीचं रिसायकलिंग वॉटर जे आहे हे रियूज झालं पाहिजे, त्यासाठी देखील आपण कायदा म्हणजे एक कंपल्शन करतो आहे. आणि ते जे इंडस्ट्रियल यूजसाठी हे पाणी टर्शरी प्लॅन्टपर्यंत गेलेलं किंबहुना त्याच्या पुढे पण आपण जाऊ शकतो. ते पाणी त्यांनी कंपल्सरी वापरलंच पाहिजे, कन्स्ट्रक्शनसाठी वापरलं पाहिजे. आता मला वाटतं नागपूरचं पाणी कोराडीला आपण वापरतो, नव्या मुंबईचं एम I D सीत वापरतो. आणि हे प्रत्येक महापालिकेने आता ज्या ज्या महापालिकांमध्ये एस टी पी आहेत, आता मुंबईचं पण होईल, आणि ते पाणी आपण कंपल्सरी याच्यासाठी सेकंडरी यूजसाठी वापरलं पाहिजे, तेवढं पिण्याचं पाणी आपलं वाचेल. आणि त्यासाठी अगदी मुख्यमंत्री महोदयांना मी विनंती करतो, आपल्याला कायदा करावा लागला तर तो आपण केला पाहिजे, कारण शेवटी हे पी जे पाणी आपलं आपण एस टी पीवर करोडो रुपये खर्च करतो आहे आणि ते आपण जर वेस्टेज केलं तर त्याचा आपला उद्देश जो आहे तो सफल होणार नाही, आणि म्हणून त्याचा पुनर्वापर हा आपण केला पाहिजे आणि त्यासाठी देखील आपण हे करू. त्याचबरोबर आपण अमृत आणि याच्या नगरोत्थानच्या माध्यमातून अनेक योजना आपण केलेल्या, त्याच्यामध्ये मी काही जात नाही त्या आकड्यामध्ये, पण अनेक लोकांनी त्याच्यामध्ये बसचा देखील उल्लेख केला. जी आता पंतप्रधानांची योजना आहे ई बस सेवा परिवहन, त्यामध्ये देखील अनेक लोकांनी सूचना केलेली आहे आणि त्याच देखील आपल्याला चांगलं काम करायचं आहे. पी एम ई बस सेवा योजना आता तेवीस महापालिकांसाठी बारा मीटर, नऊ मीटर, सात मीटरच्या पंधराशे एकोणसाठ बसेस मंजूर झालेल्या आहेत आणि यासाठी बस आगाराचे जे काही अपग्रेडेशन आहे त्याला देखील आपण पैसे या ठिकाणी देतो आहे. तेही देखील स्मार्ट सिटी मिशनची सुरुवात दहा वर्षापूर्वी झाली, परंतु आपली आठ शहरं जी आहेत, ठाणे, सोलापूर, पुणे, पिंपरी चिंचवड, नागपूर, नाशिक, स संभाजीनगर या स्मार्ट सिटीसाठी देखील आपण जवळपास खूप मोठा निधी या ठिकाणी दिलेला आहे. आणि म्हणून हे सगळं करत असताना आपण आपल्या राज्याला देखील बेस्ट परफॉर्मिंग स्टेट हा देखील अवॉर्ड मिळाला, हे देखील आपल्यासाठी खूप चांगलं आहे, ही आपली अचिव्हमेंट आहे. आणि म्हणूनच आपल्या यापुढे देखील आपलं राज्य जे आहे हे एफ डी आयमध्ये पहिलं आहे, स्टार्टअपमध्ये पहिलं आहे. आता मुख्यमंत्री महोदय दावोसला गेले, पंधरा लाख कोटीचे एम ओ you sine केले आणि त्याच्यामधून मोठ्या प्रमाणावर एम्प्लॉयमेंट आपल्याला जनरेट होणार आहे. म्हणजे आपण सगळ्या क्षेत्रामध्ये आपण पुढं जातो आहे. महाराष्ट्र नंबर वन. मी जेव्हा होतो त्याही वेळेस आपण सात आठ लाख कोटीचे आपण एम ओ you sine केले आणि आपण त्याचं कन्व्हर्जन पण झालं, म्हणजे सेवन्टी एटी पर्सेंट फक्त कागदावर राहिले नाहीत. त्यामुळे आपल्या महाराष्ट्राला प्राधान्य देणारं मग गुंतवणुकीमध्ये, उद्योगामध्ये, या इतरही याच्यामध्ये आपल्याला केंद्र सरकार देखील पाठबळ देत आहे. आणि म्हणूनच आपण डबल इंजिनचं जे सरकार म्हणतो ते आपल्याला या ठिकाणी वेगवान काम करताना आपल्याला दिसतंय आणि म्हणूनच आपण आपली जबाबदारी आणखी वाढलेली आहे. म्हणून मी आपल्याला मनापासून या ठिकाणी आजच्या कार्यशाळेला शुभेच्छा देतो. यातून खूप आपल्याला सगळ्यांना शिकण्यासारखं आहे. आणि इतर बाजूला महापालिका आयुक्तांनी केल काय केलं आहे, मुख्याधिकाऱ्यांनी काय केलं आहे नगरपालिकेमध्ये, हे थोडं आपण थोडं एक दुसऱ्याच्या आयडिया शेअर केल्या तर छोट्या छोट्या म्हणजे आपल्या त्याच मॅनपॉवरमध्ये तेवढ्याच पैशामध्ये आपण शहराला एक वेगळेपण आणू शकतो, शहराची एक वेगळी ओळख निर्माण करू शकतो. आपल्या हातामध्ये ते सगळं आहे आणि बाकी काय चिंता करण्याची आवश्यकता नाही. आसिमजी, आम्ही सगळे आहोत त्यांच्या पाठीशी आणि चांगलं काम आपण करत राहा. अधिक वेगवान कामाची अपेक्षा आपल्याकडून आहे. काय अडचणी आहेत त्या नक्कीच मुख्यमंत्री महोदयांशी देखील आपण शेअर केल्या, काही लोक आता आणखी त्यांच्याशी शेअर करतील आणि अडचणी ज्या आहेत त्याच्यावर आपण खऱ्या अर्थाने मात करू शकतो. या खरं म्हणजे आम असीमजी, मी पण नगरसेवक होतो आणि देवेंद्रजी पण नगरसेवक होते, ते महापौर होते, माधुरीताई पण होत्या. मी सभागृह नेतापर्यंत पोचलो आणि तिथून डायरेक्ट आमदार झालो, पण देवेंद्रजी महापौर होते. आणि त्यामुळे हे सगळं जे काही आम्हाला अनुभव जो आहे प्रशासनाचा पण आहे आणि लोकप्रतिनिधींचा आहे, त्यामुळे खऱ्या अर्थाने आपण जसं मला आठवतं म्हणजे नागपूर तर देवेंद्रजी बघतात, नागपूर शहर पण आपण बघितलं, तिकडे विकास चांगला होतो आहे. तिकडे मगाशी अभिजित होते, त्यांनी देखील सगळी माहिती दिली आपण कसं त्या ठिकाणी करतोय. तिकडे तर तुम्ही डबल डेकर केली आहे, आता आमच्याकडे ती पहिली काल डबल डेकर झाली आहे, आपले काल आपण त्याचं ट्रायल रन घेतलं आहे. आणि इकडे सौरभजी आहेत आणि आपण याच्याबरोबर जे आपण मॉडेल शहर कसं करू शकतो ते आपल्याला पाहिलं पाहिजे. नवीन नवीन काहीतरी आणलं पाहिजे, नवीन नवीन काही राज्यांना देखील तुम्ही भेटी दिल्या पाहिजे. आपल्या इतर राज्यांमध्ये काय केलं आहे, इंदोर असेल तर त्याचं नाव घेतात लोक, इंदोर आहे, आणखी काही राज्य आहे, चेन्नई आहे, तर बाबा तिथं काय केलं आहे, तिथे कशामध्ये त्यांनी चांगला चांगला परफॉर्म केला आहे, चांगलं क्वालिटी लोकांना दिली आहे. शेवटी आपल्याला डोळ्याने पाहिल्याशिवाय आपल्याला अनुभव येत नाही. आणि म्हणून जसं मी म्हणालो कन्स्ट्रक्शन टी डी आरमध्ये भली मोठी आपली लिस्ट आहे, त्याचं देखील आपण तुम्ही जरा या आपल्या लो आयुक्त मुख्याधिकारी यांच्याशी तुमच्या देखील आयडिया शेअर करा, कसं आपण केलं. पूर्वी आपण फक्त युनिफाईड डी सी पी आरमध्ये किंवा नाही, प अगोदर आपण फक्त इमारत बांधायचो पण आतलं करत नव्हतो मुख्यमंत्री महोदय. मग आपण त्याच्यामध्ये आतलं इंटिरियरपासून, म्हणजे ऑडिटोरियमचं मी सांगतोय, इंटिरियरपासून अगदी इलेक्ट्रिफिकेशनपासून साऊंड सिस्टीमपर्यंत सगळं त्याला कन्स्ट्रक्शन टी डी आरमधून, कारण शेवटी कुणाची कॅपॅसिटी नसेल महापालिकेची किंवा नगरपालिकेची, मग त्यांनी सुविधापासून वंचित राहावं का, तर नाही, मग त्याला हे पर्याय आहे. आणि मग त्याच्यामध्ये आणखी काय आपल्याला सुधार करायचा असेल तर आपण नक्की करू, एवढंच मी या प्रसंगी आपल्याला सांगतो. आणि खरं म्हणजे मुख्यमंत्री महोदयांनी जी काही संकल्पना मांडलेली आहे ती संकल्पना अतिशय चांगली आहे, अभूतपूर्व म्हणजे चांगलं एक राज्याला आणि प्रत्येक शहराला एक समान याच्यामध्ये आपण त्यांचा विकास करू शकतो आणि प्रत्येक शहर हे आपलं मुख्य प्रवाहात आलं पाहिजे. त्या शहरातल्या नागरिकांनी देखील अरे ते ठाण्याला एवढं चांगलं आहे, मुंबईला एवढं चांगलं आहे, नागपूरला एवढं चांगलं आहे, आमच्याकडे का नाही असं त्यांना म्हणावं लागू नये. यासाठी या परिषदेचा, या का कार्यशाळेचा नक्की फायदा होईल. आणि आपण मनमोकळेपणाने तुम्हाला बोलायची संधी मुख्यमंत्री महोदयांनी या ठिकाणी दिली, त्याबद्दल <clears throat> तुमचे विचार जे आहेत आणि अडचणी ज्या आहेत ते आपण मांडा, त्याच्यातून नक्की मार्ग काढू. आणि असीमजी असं आपण बोलू नका की काय देणार नाही म्हणून, आपण शेवटी दिल्याशिवाय आपल्याला काही योगदान पाहिजे असेल तर आपल्याला देखील त्यांना योगदान द्यावं लागेल. आणि म्हणून मी सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. मुख्यमंत्री महोदयांचं मी नगर विकास विभागाच्या माध्यमातून मनापासून अभिनंदन करतो आणि तुम्ही असेच निर्णय घ्या घेत राहा. विकासाचं विजन ठेवून आम्ही सर्वजण आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.